प्राथमिक आश्रम शाळा लोहरा किल्ला येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी औंढा नागनाथ तालुक्यामधील प्राथमिक आश्रम शाळा लोहरा किल्ला येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक राजेश जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ध्वजारोहण कार्यक्रमासाठी प्राथमिक आश्रम शाळा लोहरा येथे गावातील ज्येष्ठ नागरिक तोळाराम पवार, सदाशिव वरेड तसेच पंजाबराव वरेड, तंटामुक्ती अध्यक्ष गंगाधर जाधव, सरपंच विठ्ठलराव वरेड, उपसरपंच शिवाजी पवार, लक्ष्मण चव्हाण, बाळू चव्हाण, गंगाप्रसाद चव्हाण, रावसाहेब जाधव तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व आश्रमशाळेचे मुख्याध्यापक राजेश जाधव तसेच आश्रमशाळेचे शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी शाळेमधील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या तसेच गावामधील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी संतोष जाधव, लोहरा.
प्राथमिक आश्रमशाळा लोहरा किल्ला या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन गावकरी मंडळीच्या हस्ते हा साजरा झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि एकोणीसशे पन्नास रोजी प्रजेच्या हाती सत्ता आली, तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीनशे पंच्याण्णव कलमे आठ परिशिष्टांचा संविधान तयार केलं. त्यांचे धन्य धन्य त्या संविधानावरच आज या ठिकाणी भारत देश चालतोय. आणि आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा योग्य शांततेने पार पडला असे मी जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.